नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग 9. वेदमंत्र, जादूचे वजन, मूठ मारणे, देव्हारे घुमवणे, जप, चार वेद, ब्रह्मगोळ, नारदशाही, नवीन ग्रंथ, शूद्रास ज्ञान देण्याची बंदी, भागवत व मनुसंहित यांचा असंगतपणा इत्यादी विषयी. धोंडीबा, तुम्ही खुंटीस नांगर बराच लावला बरे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे परशुराम मेला व त्याची मातीस माती मिळाली. असे का होईना, परंतु बाकीच्या सर्व क्षेत्रपतींच्या मनावर ब्राह्मणांच्या मंत्रांचे वजन कसे बसले हे कळू द्या. ज्योतिराव, कारण त्या काळी युद्धामध्ये ब्राह्मण लोक हरहर शस्त्रावर मंत्रविधी करून त्यास अस्त्रांची योग्यता आणल्याशिवाय शत्रूंवर त्यांचा उपयोग करीत नसत. त्यांनी जेव्हा अशा नाना तऱ्हेच्या चेष्टा करून बाणासुराच्या रयतेसहित त्यांच्या राज्यकुळाची अशी राखरांगोळी केली, तेव्हा सहजच बाकी सर्व देवभोळ्या क्षेत्रपतींच्या मनावर ब्राह्मणांच्या विद्येची धास्ती बसली. यास उदाहरण, भृगु नामक ऋषींनी जेव्हा विष्णूच्या छातीवर लात मारली तेव्हा विष्णू, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आदिनारायण, ऋषींच्या पायास श्रम झाले असतील याकरिता चोळू लागला. आता यातील भावार्थ शुद्ध आपमतलबी आहे. तो असा की ज्या अर्थी साक्षात आदिनारायण जो विष्णू त्याने ब्राह्मणाचे लाथे सहन करून त्याचे पाय दाबले, त्या अर्थी आम्ही जे शूद्र, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे शूद्र प्राणी, त्यांनी आपले ब्राह्मण लाथाबुक्यांना देऊन प्राण जरी घेऊ लागले तरी हू की चूक करू नये असे आमच्या मनात ठसावे, हाच या लबाडीचा उद्देश आहे. धोंडीबा, तर मग आत्ताच्या हलकट लोकांजवळ जी काही जादूमंत्र विद्या आहे ती तरी त्यांना कोठून घेतली असावी? ज्योतिराव, हल्लींच्या लोकांजवळ जी काठीमूठ मारण्याची, मोहिनी घालण्याची बंगाली जादूमंत्र विद्या आहे ती केवळ वेदातील जादूमंत्र विद्येपासून त्यांनी घेतली नसावी असं कोणाचे म्हणवणार नाही. कारण जरी तिच्यामध्ये अतिशय फेरफार होऊन बराच अपभ्रंश झाला आहे, तथापि तिच्यातील बहुतेक मंत्रात आणि यंत्रात ओम नमो, ओम नमा, ओम ह्रीम नमः वगैरे वेदमंत्रातील वाक्यांचा बराच भरणा सापडतो.
यावरून ब्राह्मणांच्या मूळ पूर्वजांनी या देशात येऊन बंगाल्यात प्रथम वस्ती केल्यानंतर आणि त्यांची जादूमंत्रविद्या तेथून चहूकडे पसरली गेल्यामुळे तिचे नाव बंगाली विद्या पडले असावे. इतकेच नव्हे, परंतु आर्यांचे पूर्वज आताच्या अडाणी लोकांसारखे देवारा घुमवणारे सुद्धा होते. कारण पूर्वी त्याजमध्ये देवारा घुमवणाऱ्या लोकांस ब्राह्मण म्हणत असत व ते सोमरस या नावाची दारू पिऊन तिच्या तारेमध्ये बडबड करून आम्हाबरोबर देव बोलतो म्हणून इतर अज्ञानी लोकांस फसवीत होते, असे त्यांच्याच वेदावरून सिद्ध होते. व त्याच आधारावर हल्ली अशा सुधारलेल्या काळात आत्ताचे ब्राह्मण भट आपली पोट जाळण्याकरिता जप अनुष्ठाने जादू मंत्रविधी करून अज्ञानी माळ्या कुणब्यास गंडे घालून फसवतात. तथापि त्या बाबुड्या दुर्दैवी हतभाग्यास त्या ढोंगी गारुड्यांचे कपट शोधून काढण्यास फुरसत होत नाही. कारण सर्व दिवसभर आपापल्या शेतीत खपून आपल्या मुलाबाळांचे पोषण करून सरकारची पट्टी पुरी करीत करता त्यांच्या नाकास नऊ येतात. धोंडीबा, तर मग ब्राह्मणांच्या मुखातून चार वेद स्वयंभू निघाले म्हणून कित्येक ब्राह्मण मोठी शेखी करून बोलतात, याला बाधा येते. जोतीराव, हे सर्व खोटं आहे. कारण त्यांचे बोलणे जर खरे मानावे तर ब्रह्मा मेल्यानंतर ब्राह्मणातील कित्येक ब्रह्मऋषींनी अथवा देवऋषींनी केलेली सूक्ते ब्राह्मणांच्या तोंडातून निघालेल्या वेदात कशी आढळतात? त्याचप्रमाणे चार वेदांची रचना एकाच कर्त्याने एकाच वेळी केली म्हणून सिद्ध होत नाही, असे कित्येक युरोपियन परोपकारी ग्रंथकारांनी सिद्ध करून दाखवले आहे. धोंडीबा, भटांनी हा ब्रह्मघोळ केला तरी केव्हा? जोतीराव, ब्रह्मा मेल्यानंतर कित्येक ब्रह्मऋषींनी ब्रह्माच्या लेखाची तीन वेद म्हणजे वेदे केले. पुढे त्या तीन वेदात अनेक ब्रह्मऋषींनी अनेक तऱ्हेचे फेरफार करून त्यास ज्या काही पूर्वीच्या भाकड दंतकथा माहीत होत्या त्यांची त्यांनी त्याच मसाल्यांची कवणे करून त्यांना एक नवीन चौथा वेद केला. इतक्यात परशुरामाने बाणासुराच्या रयतेस असे धुळीत मिळविल्यामुळे सहजच ब्राह्मणांच्या वेदमंत्र जादूचे वजन इतर सर्व क्षेत्रपतींच्या मनावर बसले. ही संधी पाहून नारदासारख्या बायकातील पावली कम आठ भाऊजींचे रामचंद्र आणि रावण, कृष्ण कंस, कौरव आणि पांडव या सर्व देवभोळ्या क्षेत्रपतींच्या घरोघर रात्रंदिवस खेट्या घालून त्यांच्या बायका पोरासमोर कधी कधी आपल्या वीण्याची तुणतुण तार वाजवून व कधी त्यांच्यापुढे थैथै नाचत टाळ्या पिटून त्यास वरकांती ज्ञान उपदेश करण्याचा भाव दाखवून आतून एकमेकास एकमेकांच्या लाड्या लबाड्या सांगून त्या सर्वांचे आपापसात तंटे लावून एकंदर सर्व ब्राह्मण लोकांस निर्भेद केल्यामुळे ब्राह्मण ग्रंथकारांनी तेवढ्या काळात सर्व लोकांची नजर चुकवून आपली सर्व वेदमंत्र जादू व तत्संबंधी भाकड दंतकथा होत्या तेवढ्यांशी सरासरी मेळ घालून त्यांनी अनेक स्मृत्या, संहिता, शास्त्रे, पुराणे वगैरे भारेचे भारे नवीन ग्रंथ घरातल्या घरात बनवून त्या सर्वात शूद्रांवर ब्राह्मण लोकांचे वर्चस्व स्थापून त्यांनी आपल्या वडिलोपार्जित शिपाईगिरीच्या मार्गात काठी टोकून मोठा नये या भवास्तव अथवा त्या ग्रंथात पाहिजेल तसे फेरफार करिता यावेत म्हणून त्यांनी शूद्र वगैरे पातळी घातलेल्या लोकांस मुळीच कोणी ज्ञान देऊ नये असं मनुसंहितेसारख्या अपवित्र ग्रंथात फारच मजबूत लेख करून ठेवलेला आहे. धोंडीबा, भागवत त्यावेळेस केले असावे का? ज्योतिराव, भागवत त्याच वेळेस केले असते तर सर्वांच्या मागून आलेल्या अर्जुनाच्या जनमेजय नावाच्या पंतूची हकीकत त्यामध्ये कधीच आली नसती. धोंडीबा, तुमचे म्हणणे रास्त आहे, कारण त्याच भागवतामध्ये अनेक पुरातन मनकाल्पिक भाकड दंतकथा अशा आढळतात की त्यापेक्षा इसापनीती हजार वाट्याने बरी म्हणवेल. तिच्यामध्ये मुलांची मने भ्रष्ट होण्याजोगी एक सुद्धा गोष्ट आढळत नाही. ज्योतिराव, त्याचप्रमाणे मनुसंहिता ही भागवताने मागून केली असावी म्हणून शाबूत करता येते. धोंडीबा, काय मनुसंहिता भागवताचे मागून केली असावी? असे कसे होईल? ज्योतिराव, कारण भागवतातील वशिष्ठाने मी खून केला नाही म्हणून सुदामास राजासमोर शपथ घेतल्याची उपमा मनूने आपल्या ग्रंथाच्या 8व्या अध्यायाच्या 110 श्लोकात कशी घेतली? त्याचप्रमाणे विश्वामित्राने विपत्तीकाळी कुत्र्याचे फरे खाल्ल्याशिवाय त्याच ग्रंथाच्या 10व्या अध्यायामध्ये 108 श्लोकात कशी उपमा घेतली? याखेरीज त्याच पुस्तकात अनेक विरुद्ध गोष्टी सापडतात. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you.